सईच्या हाती लागले Bhairavi विरुद्ध पुरावे. सईचा संसार झाला उद्ध्वस्त. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच सई आणि देवांश आता घरापासून वेगळे झाले असले तरी सईने निर्धार केलेला आहे Bhairavi आणि अंजलीचं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी. आणि यातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन असा प्रोमो समोर आलेला आहे जो खूपच एक्साइटिंग आहे. ज्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की सई त्या ऑफिसमध्ये जाऊन पोहोचली आहे जिथे तिला Bhairavi विरुद्ध पुरावे मिळालेले आहेत. तिच्या हाती सीसीटीव्हीचं फुटेज लागलेलं आहे, ज्या फुटेजमध्ये हे दिसतंय की Bhairaviने अंजली आणि ओंकारच्या लग्नाचं खोटं सर्टिफिकेट बनवलं होतं आणि हे सीसीटीव्ही फुटेज आता Bhairaviच्या विरुद्ध सईच्या हाती लागलेलं आहे, जे घेऊन सई घरी परतते. ती खूपच एक्सायटेड असते हे सगळं देवांशला सांगण्यासाठी, पण घरी येऊन बघते तर तिचा संसार सुद्धा उद्ध्वस्त झालेला असतो. तिचं घर सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. घरी कोणीतरी येऊन गेलेलं आहे. सगळं सामान इकडचं तिकडे झालेलं आहे. त्यामुळे सई ते सगळं पाहून हैराण आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सईच्या हाती लागलेले पुरावे तिच्या किती कामी येणार आणि Bhairaviने हा सगळा डाव तिच्या विरुद्धच रचलाय का हे आपल्याला सगळं येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.